ICC women's cricket world कपच्या सामन्यात भारतीय महिला क्रिकेटपटू दीप्ती शर्माने 42व्या षटकात आफ्रिकेच्या कर्णधार लॉरा वॉलवार्टची मौल्यवान विकेट काढून विक्रमी खेळी केली आणि तिच्या या खेळीने इतिहासात पहिल्यांदाच ICC women's cricket world कपवर भारताचं नाव कोरलं गेलं. खरं तर कालचा हा संपूर्ण सामनाच प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद होता, पण या सगळ्यात विशेष लक्षवेधी कामगिरी ठरली ती आफ्रिकेच्या कर्णधार लॉरा वॉलवार्टला कॅच आउट करणाऱ्या आणि लागोपाठ 5 विकेट्स घेऊन विक्रमी खेळी करणाऱ्या दीप्ती शर्माची. पण तुम्हाला माहिती आहे का, सध्याच्या घडीला जरी ही दीप्ती शर्मा आपल्या विजयी कामगिरीमुळे चर्चेत आलेली असली तरी ती एक अर्जुन पुरस्कार प्राप्त खेळाडू आहे, जिने आपल्या कामगिरीतून यापूर्वी कित्येकदा भारताची मान उंचावली आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमधून आपण दीप्ती शर्माच्या आजवरच्या कामगिरीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, ICC women's cricket कपच्या सामन्यात तब्बल 58 धावा आणि 5 विकेट्स काढून दीप्ती शर्मा भारताच्या ऐतिहासिक विजयाची शिल्पकार बनली आणि तिने घेतलेल्या शेवटच्या कॅचमुळे सगळीकडे तिच्याच नावाची चर्चा होऊ लागली. आणि या संपूर्ण मालिकेदरम्यान तब्बल 215 धावा आणि 22 विकेट्स काढणाऱ्या या अष्टपैलू खेळाडूला मालिका वीर म्हणून गौरवण्यात आलं. पण या दीप्ती शर्माचा सध्याच्या घडीला जरी मालिकावीर म्हणून गौरव होत असला तरी यापूर्वीची तिची कामगिरी देखील तितकीच महत्त्वाची होती. तेव्हा तिच्या कामगिरीबद्दल बोलताना दीप्तीचा भाऊ सुमित शर्माने सांगितलं की दीप्तीची सुरुवात एका थ्रो पासून झाली, कारण जेव्हा सुमित शर्मा क्रिकेट खेळायचा तेव्हा दीप्ती मैदानात बाउंड्रीच्या बाहेर उभं राहून खेळ बघायची. खरं तर जेव्हा दीप्ती आपल्या भावासोबत क्रिकेटच्या मैदानात जायची तेव्हा आसपासचे लोक तिच्या मैदानात जाण्याबद्दल आक्षेप घ्यायचे. तिला स्टेडियममध्ये पाठवण्यापेक्षा डॉक्टर, इंजिनियर करा, तिने खेळ सोडून अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला हवं असे सल्ले द्यायचे. मात्र तरी देखील दीप्तीला सुरुवातीपासूनच क्रिकेटचं प्रचंड आकर्षण होतं, म्हणून ती कायम आपल्या भावाशी क्रिकेटबद्दल चर्चा करायची. याच दरम्यान एकदा दीप्ती मैदानाबाहेर उभं राहून सामना बघत होती, तेव्हा एका सामन्यादरम्यान बाहेर उभं राहून खेळ बघणाऱ्या दीप्तीकडे एक चेंडू आला. तेव्हा तिने तो चेंडू उचलला आणि ज्या प्रकारे भिरकावला ते बघून तिथे उपस्थित असलेल्या भारतीय फलंदाज हेमलता काला यांचं तिच्याकडे लक्ष वेधलं आणि तिथून तिचा क्रिकेटच्या दिशेने प्रवास सुरू झाला. त्यांनी दीप्तीची नवोदित क्रिकेटपटू म्हणून क्षमता ओळखली आणि तिला योग्य मार्गदर्शन केलं. त्यानंतर तिने क्रिकेट कोचिंगसाठी वडिलांकडे हट्ट धरला आणि क्रिकेटची किटबॅग घेऊन मैदानात उतरली आणि संपूर्ण निष्ठेने क्रिकेटचा सराव करू लागली. सुरुवातीच्या काळात ती मैदानात केवळ क्षेत्ररक्षण करायची, मात्र पुढे सरावाने ती ऑलराऊंडर खेळाडू बनली. याच काळात दीप्तीच्या भावाने आपली बहीण भारतीय संघासाठी खेळेल हे स्वप्न पाहिलं आणि क्रिकेटमधून माघार घेतली. मात्र तिच्या भावाने जरी क्रिकेटमधून माघार घेत असली तरी देखील त्याने दीप्तीला खेळात पूर्ण वेळ साथ दिली. आपल्या घराजवळच एक क्रिकेट अकादमी सुरू केली, तेव्हा दीप्तीने देखील आपल्या भावाच्या साथीने क्रिकेटचा सराव केला.
तिने डोमेस्टिक क्रिकेट खेळताना कित्येकदा आपल्या संघाला असंख्य पारितोषिकं मिळवून दिली. तसंच वुमेन्स IPL मध्ये ती UP warriors या संघाकडून खेळायची. त्यातूनच पुढे तिची वयाच्या 17व्या वर्षी तिची भारतीय महिला क्रिकेट संघात निवड झाली आणि 2014 साली तिला बंगळुरूमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळायची संधी मिळाली आणि त्या पहिल्याच संधीचं सोनं करत तिने फिरकी गोलंदाजी आणि फलंदाजी करत अष्टपैलू खेळाडू म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यानंतर 2017 मध्ये आयर्लंड विरुद्धच्या एक दिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यादरम्यान एक निर्णायक क्षण आला, जेव्हा तिने 160 चेंडूत 188 धावा केल्या आणि महिला क्रिकेटच्या एक दिवसीय सामन्याच्या इतिहासात सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळवलं. त्यानंतर तिच्या क्रिकेटमधील कामगिरीमुळे 2020 मध्ये भारतात सरकारने तिचा अर्जुन पुरस्काराने गौरव केला. त्यानंतर 2022 मध्ये झालेल्या महिला आशिया चषकाच्या 8व्या सामन्यादरम्यान तिने आपल्या वादळी अर्धशतकांच्या जोरावर भारतानं UAE समोर 20 षटकात 179 धावांचं लक्ष्य केलं आणि UAEच्या महिला संघाची दमछाक करत त्यांना धूळ चारली. तेव्हा त्या सामन्यादरम्यान देखील दीप्तीचं विशेष कौतुक झालं होतं. पुढे तिची क्रिकेट क्षेत्रातील उत्तुंग कामगिरी बघता जानेवारी 2025 मध्ये उत्तर प्रदेश सरकारने तिची पोलीस उपअधीक्षक म्हणून नियुक्ती केली. पुढे तिची क्रिकेट क्षेत्रातली उत्तुंग कामगिरी बघता जानेवारी 2025 मध्ये उत्तर प्रदेश सरकारने तिची पोलीस उपअधीक्षक म्हणून नियुक्ती केली. या नियुक्तीनंतर ती पुन्हा एकदा ICC महिला क्रिकेट वर्ल्ड कपच्या सामन्यातून पुन्हा एकदा मैदानात उतरली आणि एकाच विश्वचषकात 200 धावा आणि 20 बळी घेणारी ती एकमेव खेळाडू ठरली. तसंच या विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात आफ्रिकेच्या कर्णधार लॉरा वोल्वार्टसह लागोपाठ 5 फलंदाजांच्या विकेट्स काढून तिने विक्रमी खेळी केली आणि तिच्या या खेळीने प्रत्येक भारतीयाचा ऊर अगदीच अभिमानाने भरून आला. तेव्हा या महिला क्रिकेट वर्ल्ड कपच्या विजयाची शिल्पकार ठरलेल्या दीप्ती शर्माची ही कहाणी आणि तिचा आजवरचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.